नमस्कार, मी आज तुम्हाला केळीचं पॅनकेक आणि केळीचा malpoua कसं करायचं ते मी एकातच दाखवणार आहे. तर कारण दोन्हीसाठी साहित्य हे एकच लागतं. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे कणिक, गव्हाचं म्हणजेच गव्हाचं पीठ, साजूक तूप, थोडंसं डाळीचं पीठ, म्हणजे 1 चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा रवा घेतलेला आहे. चिमटभर मीठ घ्यायचं आहे. केळी ही पिकलेली असल्यामुळे आपण घेतलेली आहे. याला केळी पिकलेलीच घ्यायची जेणेकरून ते छान लागते. दूध आणि मिल्क पावडर आणि त्यासाठी लागणारे आहे साहित्य पाणी. तर आपण ह्या कणकीमध्ये थोडंसं चिमटभर मीठ टाकून घेऊयात. चिमटभर मीठ टाकून घेऊयात. आणि त्याचप्रमाणे आता जी मिल्क पावडर आहे ती टाकायची आहे. रवा, डाळीचं पीठ आणि केळी जी आहे ती मिक्सरमधून काढून आपण त्यात टाकायची आहे. आणि जे आहे जे हे बॅटर बनवायचं आहे ते दुधामध्ये मिक्स करून बनवायचं आहे. तर आपण त्याच्यामध्ये दूध टाकून आपण ते बनवून घेऊयात. हे मी कणकीमध्ये रवा, डाळीचं पीठ, चिमटभर मीठ, मिल्क पावडर आणि केळीची स्मॅश आहे ती केलेली आहे. आणि हे दुधामध्ये पहिल्यांदा जे आहे ते घट्ट मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं आपण पॅनकेक बनवणार आहेत. हे बॅटर हे भिजून झालेलं आहे. हे जे बॅटर आहे ते अशा प्रकारे भिजवायचं आहे. याचा सुरुवातीला मी पॅनकेक करून दाखवणार आहे आणि नंतर malpoua करून दाखवणार आहे. तुम्ही ह्यामध्ये आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये केशर, ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर वगैरे टाकू शकतात, पण ते आपल्या आवडीनुसार आहे. तर मी हे बिना ड्रायफ्रूट्सचं करत आहे malpoua आणि पॅनकेक. आता हे साधारणतः 15 ते 20 मिनिटं आपण झाकून ठेवूयात आणि भिजत ठेवूयात. हे बॅटर भिजलेलं आहे. आपण आता सुरुवातीला पॅनकेक करून घेऊयात. ही केळी पिकलेली असल्यामुळे जास्त गोड होती, त्यामुळे मी ह्यामध्ये साखर टाकलेली नाही. कुणाला जर त्यामध्ये साखर कमी वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये पिठी साखरसुद्धा टाकू शकतात. पण malpoua करताना त्यामध्ये आपण थोडंसं पिठी साखर टाकून घेऊयात, पण पॅनकेक करताना टाकायची गरज नाही आहे. तर आता मी पॅनकेक करून घेते. तर मी तवा जो आहे ते तापायला ठेवलेला आहे आणि त्यावर मी तूप पण टाकलेलं आहे. आता त्यावर आपण केळीचा पॅनकेक टाकून घेऊयात. म्हणजेच छोटासा मिनी उत्तप्पा टाईप आपण पॅनकेक टाकायचा आहे. अशी टाईप आपण केळीचा पॅनकेक टाकलेला आहे. आपण यावर एक 2 ते 3 मिनिट झाकून ठेवूयात आणि अशा प्रकारे पॅनकेक सर्व करून घेऊयात. ह्याच्यावर तुम्ही विलायची, ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालतात. 2 ते 3 मिनिट झालेले आहे. हा पॅनकेक जो आहे तो वाफला का पाहूयात. तर आता ब्राऊन कलरचा झालेला आहे.
तर अशा प्रकारे सर्व पॅनकेक करून घेऊयात. ही झाली दुसरी बाजू. तर अशा प्रकारे आपण सर्व पॅनकेक करून घेऊयात. अशा प्रकारे झाले आहेत पॅनकेक, केळीचे पॅनकेक. आता आपण मालपोहे ह्याच पिठाचे मालपोहे करून घ्यायचे आहेत. तर ह्या पिठामध्ये आता आपण थोडीशी पिठी साखर टाकून घेऊयात आणि त्याचप्रमाणे थोडंसं दूध पण टाकून घेऊयात. दूध जे आहे ते पातळ करून आपण बॅटर जे आहे ते पातळ करून घेऊयात आणि malpoua तयार करून घेऊयात. केळीच्या मालपोह्याचं बॅटर हे अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण मालपोहे करून घेऊयात. मी इथं पॅनवर तूप टाकलेलं आहे. आता आपण केळीचा malpoua जो आहे तो करून घेऊयात. त्यामध्ये मी पिठी साखर आणि दूध टाकून त्याला मी पातळ केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व मालपोहे हे आहेत ते करून घेऊयात आणि ह्यावर थोडंसं तूप टाकून आपण झाकून ठेवूयात. 2 ते 3 मिनिटांनी वाफेजल्यानंतर आपण malpoua झाला तयार पाहूयात. प्रकारे झालेला आहे केळीचा malpoua. आता हा जो ह्या पिठाचं आणखी टाकलेला आहे आणि आपण हे झाकून ठेवूयात आणि सर्व मालपोहे करून घेऊयात. अरे मी ही दुसरी बाजू पण पलटून घेतलेली आहे. आता ही दुसरी बाजू पण आपण शेकून घेऊयात आणि अशा प्रकारे सर्व मालपोहे करून घेऊयात. तर अशा प्रकारे झालेले आहेत केळीचे मालपोहे आणि हे झालेले आहेत केळीचे पॅनकेक. तर मी एकाच आयटममध्ये दोन पदार्थ दाखवलेले आहेत, एकाच म्हणजे इन्ग्रेडियंट्समध्ये दोन पदार्थ दाखवलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.